निंबाळकर सर आता तुम्ही मगाशी म्हणाले की त्यांचा खूप कमी कालात नाव झाला, तसं तुझं सुद्धा नाव झालेलं आहे, तर सरांविषयी अजून दोन शब्द काय सांगशील?
काय सरांविषयी सांगायला एवढं कमीच आहे. म्हणजे जे लोकांना जमलं नाही, आज काय काय लोकांच्या 5-5 10 6-6 वर्षे गेले, काय काहींच्या पिढ्या गेल्या, ज्यांना जे जे सिद्ध करता आलं नाही ते सरांनी करून दाखवलं.
मंडळी, आपल्या समोर महाराष्ट्राचे लाडके जाकी आणि ज्यांनी आपल्या आयुष्याचा काल या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप कमी दिला, पण कमी आयुष्याच्या कालामध्ये त्यांनी आपलं नाव आणि आपली ओळख निर्माण करणारा छोटा ड्रायव्हर. नमस्कार, काय सांगाल आज महाराष्ट्रभर तुमच्या नावाची चर्चा असते
नमस्कार. काय पब्लिकचं प्रेम हेच.
आणि आज पण इथं या मोरगावच्या मैदानामध्ये आपण एक फेरा काढला, वसारगावचा देवा आणि तुमचा लकी, काय सांगाल कशी कपाल आली गाडी?
काय नाही, ते गाडी घरचीच आहे. आपले आपले म्हणजे माझे मेन मार्गदर्शक मोनीश मात्र त्यांचा बैल येतो वसारचा, ते नियोजन करतात. ते बोलले आपण गाडी पळवूया, फेरा काढूया. मग त्या म्हणजे अड्ड्यात होती बिनजोडला आज गाडी अख्खीच.
तीच ना, हीच गाडी होती गाडीमध्ये, पण कुठेतरी आज बिंजोर नसल्यामुळे इथं फेरा काढण्याची एक हे आली, बारी आली आपल्याला.
हा बिनजोडला होती, तिथे फेरा काढला.
काय सांगाल तुमच्या करिअर बद्दल सांगा ना, कधी सुरुवात झाली तुमच्या?
माझं करिअर तरी 2020-21 पासून चालू झालं मी. तर माझ्याकडे फर्स्ट टाइम मोनी शेटचा बैल होता शिवा म्हणून, दोन्ही गांधी आतून पळायचा पण फुल गती. तिथून माझी सुरुवात झाली आणि त्याच बैलाने आत्ता बी मला म्हणजे जे आता आहे माझं प्रेम ते सगळ्या पब्लिकचं आणि त्या बैलाचं प्रेम आहे आज, त्याच्यामुळेच आहे आपण आता.
आणि महाराष्ट्रभर तुझ्या नावाची चर्चा होते, छोटा ड्रायव्हर कोरालेकर गेला की मैदानामध्ये समालोचक आवर्जून तुझं नाव घेतात, कसं वाटतं त्यावेळेला?
प्रेम आनंदच असतो ना.
आणि विशेष म्हणजे जितकी पण नामवंत बैलं आहेत महाराष्ट्रभर ती तेवढी तुम्ही म्हणजे हाणल्यात, कसा अनुभव राहिला तो सांग ना,
सगळे सगळे पळवले. नाही काय ते सांगतो ना, बैलाचं प्रेम भेटल्यामुळे सगळे बैल आज पळवाय भेटले. आज एक नंबर जेवढे महाराष्ट्रात बैल आहेत ते सगळे पळवलेत.
आणि याच्या पुढे कसा काय राहील तुझा प्रवास?
100% असं जोपर्यंत ते वरचा चाहतोय ना तोपर्यंत असाच प्रवास राहील.
आणि जे तुझे फॅन फॉलोअर्स बनले, आता मगाशी पण मी एक आचू ड्रायव्हरचा एक म्हणून एक फॅन आहे, त्यांनी एक मुलाखत दिली, छोटासा एक ड्रायव्हर आहे, त्याला पण आचू ड्रायव्हर सारखा बनायचं आहे. कदाचित तुझे पण भरपूर सारे फॅन असतील की त्याला तू छोट्या ड्रायव्हर सारखा बनायचं आहे, तर त्यांच्यासाठी काय सांगशील?
काय सांगेल
काय सांगशील तरी पण एक तुझ्या माध्यमातून म्हणजे अशी कशा प्रकारे गाडी पळवली पाहिजे, आपलं नाव कसं एक म्हणजे टिकवून ठेवलं पाहिजे,
नाही, 100% कसं आहे आता या खेळात मध्ये आलं ना तर तुमची नीतिमत्ता जर साफ असेल तर त्याच्या घरी बैल बी पळतो. म्हणजे हा खेळात तो येईल ना तो यशस्वी 100% होतो. मग तो ड्रायव्हर असू द्या, बैलगाडा मालक असू द्या किंवा बैल असू द्या. नाही का एक्झाम्पल जर मग तसं म्हणायचं म्हणलं तर आपल्या आज निंबाळकर सर कमी कालावधीमध्ये आले, पण जे बाकीच्यांना जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलं.
प्रसिद्ध होऊन गेले.
आज त्यांनी अख्खा घाट पण गाजवला, नाही की मुंबई पण गाजवली.
तसंच तू पण मुंबईला यायला पाहिजे लवकरच, काय सांगशील?
नाही आलो होतो मुंबई बी आपण खेळलो, असं काय नाही. आपलं बाजी बैल पळवतो ना, म्हणजे अजून बैल पळवतो असं, आता जरा बैल आजार होते, पण मुंबई पण आपण गाजवली.
या सीझनला आलेला का मुंबईला तू?
नाही ह्या सीझन नव्हतं आलो. काय झालं आमचं एक 2 वर्षापूर्वी आम्ही देसाईच्या अड्ड्यात आलो होतो बंदीत, त्याचा आमचा अपघात झाला होता ना बैलाचाच, शिवाचा, तेव्हा जरा मुंबई टाळतोच.
जी फेमस बैला बोलवल्या तुम्ही, महाराष्ट्रभर चर्चेत असणारी, काही आठवणी सांग ना त्यांच्याबद्दल.
काय सांगायला एवढं सगळं कमीच आहे. काय जाईल त्या अड्ड्यात तर राहिलोय. आज कुठला अड्डा असू द्या, पेडगावचा असू द्या, पुसेगावचा असू द्या, कोरेगावचा असू द्या, आपल्या माळशिरसचा असू द्या, जाईल त्या अड्ड्यात तर फायनल आहेच.
आता म्हणाला तुझा लकी आणि देवा, तर वसारगावची जी प्रेक्षक आहेत बघणारी आता आणि माझे जे व्ह्युअर्स आहेत, लवकर ही गाडी सुद्धा तुम्ही हिंदकेसरी मैदानामध्ये एक नंबर करावी.
100%, 100%.
आणि देवा कसं, देवाच्या विषयी सांग ना थोडाफार.
देवाच्या विषयी काय सांगायला तेवढं कमी. तो आपल्या इथलाच बैल आहे, स्वतः आपणच बैल घडवला होता, बैल इथला मुरटीमधला होता. तिथून आपण संमिश्रमध्ये माऊली गायकवाड, तन्मय पाचपुते यांनी घेतला होता. तिथून सागरभाई यांनी घेतला आणि आता मुंबईमध्ये आता बैल 3 फेऱ्यातच आहे. आता एक वर्ष झालं बैल मुंबईत पळतोय.
मुंबई पण
आता रुटीन लागला 3 फेऱ्यात की बैल परत 3 फेऱ्याला 100% दिसेल, 100% दिसेल, काय विषय नाही.
म्हणजे लवकर ही जोडी दिसणार आपल्याला तीन फेऱ्यात. आणि आज आपले सर्वांचे लाडके निंबाळकर सर, आता तुम्ही मगाशी म्हणाले की त्यांचा खूप कमी काळात नाव झाला, तसं तुझं सुद्धा नाव झालेलं आहे, तर सरांविषयी अजून दोन शब्द काय सांगशील?
काय सरांविषयी सांगायला एवढं कमीच आहे. मग जे लोकांना जमलं नाही, आज काय काय लोकांच्या 5-5 10 6-6 वर्षे गेले, काय काहींच्या पिढ्या गेल्या, ज्यांना जे जे सिद्ध करता आलं नाही ते सरांनी करून दाखवलं कमी कालावधीमध्ये.
चालेल. मित्रांनो, लवकरच आपल्याला ही जोडी तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये पलताना दिसेल, देवा आणि लकी. मला वाटतं त्यावेळेला तूच बसावा या गाडीवर.
100% काय विषय नाही. का तर बैल आपलाच आहे, आपणच बैल पळवतो.
चालेल तुला.
आता जरा मध्ये मध्ये काय झालं, बैल जरा गपलं करत होता म्हणून.
असंच लोकांचा प्रेम मिळवत राहा आणि चांगली चांगली हिंद केसरी बैला घडवत राहा.
100%.